श्री स्वामी समर्थ. नवरात्र म्हणजे शक्तिदेवीचा जागर, आदिमातेचा उत्सव आता काही दिवसांवर आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत अर्थात दसऱ्यापर्यंत नवरात्र ही साजरी केली जाते. नवरात्रीच्या पावन दिवसांमध्ये माता दुर्गेच्या नऊ विविध रूपांची भक्तिभावाने पूजा करतात. मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नऊ दिवस व्रत केलं जातं. नवरात्रीचे व्रत करताना काही खास नियम पाळणे गरजेचे आहेत, तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या नऊ विविध रूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. मातेची विधिवत आणि मनोभावाने पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. नवरात्रीचे व्रत करताना काही गोष्टी करायला हव्यात तर काही गोष्टी ज्या आहेत तर त्या कटाक्षाने टाळायला हव्यात. त्याबद्दलच आता आपण जाणून घेऊया की कोणत्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला नवरात्रीचे या नऊ दिवसांमध्ये करायच्या नाहीत. नवरात्रीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये खोटे बोलू नये आणि राग टाळावे. या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारे स्त्री किंवा मुलीचा अपमान करू नये. साधारणपणे लोक दिवसातून दोनदा भरपूर फराळ केल्यानंतर उपवास करतात, पण असे करू नयेत. उपवास केल्याचे फळ हे मिळत नाहीत असे मानले जाते. उपवास करतो तर तो भक्तिभावाने करावा आणि एक वेळ ठरवून फराळ करावं. यानंतर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने तामसिक पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न किंवा मांस आणि दारूचे सेवन करू नयेत. उपवास करताना वारंवार पाणी पिणे देखील टाळावेत. नवरात्रीचे व्रत मध्यंतरी मोडू नयेत. काही गंभीर समस्या किंवा अडचण असल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला नवरात्रीचे व्रत सोडले तर उपवासाचे उद्यापन करून नऊ कुमारिका मुलींची पूजा करून त्यांना भेटवस्तू वगैरे देऊन त्यांचा निरोप घ्यावा. असे केल्यानेच उपवासाचे फळ हे मिळते असे मानले जाते. अशा प्रकारे या ज्या काही गोष्टी आहेत तर आपण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ज्या आहेत तर त्या लक्षात ठेवायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.